देशातील कोट्यवधी शेतकऱ्यांना आधार देणारी पीएम किसान सम्मान निधि योजना महत्त्वपूर्ण मानली जाते. या योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना दरवर्षी तीन हप्त्यांमध्ये सहा हजार रुपयांची आर्थिक मदत दिली जाते. पीएम किसान योजनेच्या माध्यमातून आतापर्यंत एकोणवीस हप्ते वितरित करण्यात आले आहेत. आता शेतकऱ्यांना विसाव्या हप्त्याची प्रतीक्षा आहे. पण लक्षात ठेवा, जर तुम्ही काही महत्त्वाची कामे पूर्ण केली नाहीत तर पुढचा हप्ता तुमच्या खात्यात येणार नाही. पीएम किसान योजनेअंतर्गत सरकारने आतापर्यंत एकोणवीस हप्ते वितरित केले आहेत. सध्या विसाव्या हप्त्याच्या तारखेबाबत कोणतीही अधिकृत घोषणा झालेली नाही. परंतु असा अंदाज आहे की जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत हा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात हस्तांतरित केला जाईल. त्याआधी तुमचे सर्व कागदपत्रे आणि तपशील अपडेट करणे महत्त्वाचे आहे, जेणेकरून हप्त्यात कोणताही व्यत्यय येणार नाही. तर तुम्हाला कोणती तीन महत्त्वाची कामे पूर्ण करायची आहेत ते बघा. तर पूर्ण ई केवायसी. ई केवायसी करणे अनिवार्य आहे, त्याशिवाय तुमचा हप्ता थांबेल. तुम्ही हे P M Kisan dot G O V dot इनवर O T P किंवा बायोमेट्रिक पद्धतीने पूर्ण करू शकता. बँक खाते अपडेट करा. तुमचे बँक खाते सक्रिय असले पाहिजे आणि त्यात तुमचे नाव आधार कार्डशी जोडले असले पाहिजे. जर खाते बंद झाले किंवा चुकीचे झाले तर हप्ता हस्तांतरित केला जात नाही. जमिनीच्या नोंदी पडताळून पहा. जमिनीच्या नोंदीमध्ये शेतकऱ्याचे नाव नोंदवले पाहिजे. जर तुम्ही भागधारक किंवा भूमिहीन असाल तर तुम्ही या योजनेसाठी पात्र नाही. पीएम किसानसाठी ई केवायसी, बँक खाते आणि जमीन पडताळणी का आवश्यक आहे? तर ई केवायसी सरकारला हे सुनिश्चित करण्यास मदत करते की त्याचे फायदे खऱ्या शेतकऱ्यापर्यंत पोहोचत आहेत. बँक खात्याची पडताळणी केल्याने पैसे योग्य व्यक्तीच्या खात्यात जातात याची खात्री होते. ज्या शेतकऱ्यांकडे शेतीची जमीन आहे त्यांनाच याचा लाभ घेता यावा यासाठी जमिनीच्या नोंदी पडताळणी आवश्यक आहे. तर दिलेली माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर जर का नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.